योगायोग कसा असतो, कोणत्या व्यक्तीचा कधी योगायोग जुळून येईल याचं काय आपण सांगू शकत नाही, अशीच ही घटना घडली. तर मित्रांनो, योगायोग काय आहे ते जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर योगायोग म्हणजे काय? आठ डिसेंबरला आर आर पाटील म्हणजे आबा पाटील यांनी सभागृहातून एक्झिट घेतली होती आणि त्याच आठ डिसेंबरला दहा वर्षांनी बरोबर रोहित पाटील म्हणजेच आबांचा पुत्र रोहित पाटील यांनी विधानसभेमध्ये आमदारकीची शपथ घेतली आणि विधानसभेमध्ये इन झाले, म्हणजेच विधानसभेमध्ये ते कार्यरत झाले. तर राज्यात हिवाळी अधिवेशन होण्याआधीच एक प्रसंग घडला, तो सर्वांच्याच लक्षात आहे. नियतीचा खेळ कसा फिरून येतो हे या गोष्टीतून आपल्याला पाहायला भेटेल. तर घडलंय काय नक्की? तर आठ डिसेंबर दोन हजार चौदाला आर आर आबा पाटील यांनी विधानसभेतून माघार. दहा वर्षांनी बरोबरच नियतीचा खेळ जसा कसा फिरून येतो त्याच पद्धतीनं आठ डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच दहा वर्षांनी विधानसभेमध्ये रोहित पाटील यांनी विधानसभेमध्ये आमदारकीची शपथ घेतली आणि विधानसभेमध्ये त्यांनी पाऊल ठेवलं. तासगाव मतदारसंघातून आमदार बनलेले आर आर पाटील हे प्रकृती व्यवस्थित नसल्याने त्यांनी विधानसभेतून माघार घ्यावी लागली होती त्यांना. तर आर आर आबा पाटील यांनी आठ डिसेंबर दोन हजार चौदाला ही माघार घेतली होती. पण तीच वेळ जी फिरून आली ती म्हणजेच आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला आर आर पाटील यांचा चिरंजीव रोहित पाटील यांनी विधानसभेमध्ये एंट्री घेतली. म्हणजेच रोहित पाटील यांनी आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला आमदारकीची विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. मग या चर्चांना उधाण आलं की रोहित पाटील यांचा कसा काय योगायोग असेल, म्हणजे हा नियतीचा खेळ म्हणावा की योगायोग म्हणावा, अशी चर्चा रंगली. दिवंगत आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांनी आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली आणि दहा वर्षापूर्वी आर आर पाटील यांनी आपली प्रकृती व्यवस्थित नसल्यानं, चिंताजनक असल्याने त्यांनीच विधानसभा अधिवेशनात येता येणार नाही किंवा विधानसभेमध्ये उपस्थित राहता येणार नाही असं पत्र त्यांनी विधानभवनाला पाठवलं. त्यामुळे त्यांना विधानसभेच्या रणांगणातून कुठेतरी माघार घ्यावी लागली होती. पण त्याचाच प्रत्यय योगायोग म्हणावा की नियतीचा खेळ म्हणावा, त्याच तारखेला म्हणजेच आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला दहा वर्षांनी बरोबर रोहित पाटील यांनी आमदारकीची शपथ घेतली. तर आर आर पाटील यांनी जे पत्र लिहिलं होतं विधानसभेला, विधानसभा अधिवेशनामध्ये ते उपस्थित राहणार नाही यासाठी, तर त्यामध्ये काय होतं, माझी प्रकृती चिंताजनक असल्याने, माझी प्रकृती व्यवस्थित नसल्यानं मला विधानसभेमध्ये उपस्थित राहता येणार नाही, कारण डॉक्टरांनी तसा सक्तीची सल्ला दिला आहे की तुम्हाला आराम करावा लागेल, कारण तुमची प्रकृती खराब आहे, व्यवस्थित नाही, म्हणून तुम्हाला सक्तीचा आराम करावा लागेल असं सांगण्यात आलं होतं. तर मला विधानसभेमध्ये उपस्थित न राहण्याची अनुमती मिळावी यासाठी आठ डिसेंबर दोन हजार चौदाला आर आर पाटील यांनी हे पत्र लिहिलं होतं. त्यानंतर बरोबर दहा वर्षांनी आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांनी विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली आणि कुठेतरी योगायोग म्हणावा किंवा नियतीचा खेळ म्हणावा अशाच प्रकारचं हे चित्र आपल्याला पाहायला भेटतंय. तर या सर्व घडामोडींवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.